गेल्या 10 दिवसापासून मी आज या ठिकाणी रस्त्यावर तुमच्या शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या प्रश्नासाठी गेल्या 10 दिवसापासून रस्त्यावर एवढ्या वाऱ्या वावदानात, एवढे मोकाट कुत्रे असतात रात्री इथं आणि एवढ्या वाऱ्या वादळात या ठिकाणी थांबले, परंतु याचं दुःख नाही, परंतु एवढ्या वेदना सहन करत असताना ज्यांच्यासाठी या वेदना सहन करायच्या तो समाज जर जागा होत नसेल तर याचं दुःख फार वाटतं. आणि या ठिकाणी जे आले त्यांचे सर्वांचे आभार. मी जास्त बोलू शकत नाही आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यात म्हटलं जातं, लहान मुलं ही देवाघरची फुलं, आणि त्या लहान मुलांच्या हस्ते या ठिकाणी आपली रणरागिणी या ठिकाणी उपोषण सोडणार आहे. 4-5 मुलं पुढे, सगळे लहान पोर पुढे, सगळे लहान मुलं चला. महिला थोडे एक दोन बाजूला होते, जागा करा.
हा गल्लाच धरा आणि त्यांच्या तोंडात लावा. 5 जण संग चालता.
थांबा एक मिनिट. कडा नाही करा, कडा नाही पोर.
इकडे बघा रे सगळे, इकडे वरती बघा सगळे बघा आणि तोंडाजवळ नाही ग्लास. हा खाली बस बाळा, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस आणि इकडे बघा सगळे. हा तोंडाला ग्लास लावा ना.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
माईक मध्ये घ्या. ए भैया, राष्ट्रगीत घ्या ना. घ्या तो माईक कुठे आहे? ताई 2 मिनिटं उभा राहता आता राष्ट्रगीत घेऊन आपण. नाही का बाकी बाकी गेला उभा. आपल्याला या अन्नत्याग आंदोलनाची जी सांगता या ठिकाणी करायची आहे ती राष्ट्रगीताने या ठिकाणी होणार आहेत. सगळ्यांनी आपापल्या परीनं 2 मिनिटं या ठिकाणी जागेवरती उभा राहायचं. या सर, या आदरणीय ठेंगणे सर येत आहेत.
पण पुढं पुढं व्हा ना.
या सर, इथे थांबू या सर.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
जय जवान, जय जवान, धन्यवाद.
जय किसान, जय किसान.